गाईच्या दही दुधाने हादरले संपूर्ण म्हारोळा गाव. दूध कही जहर ना बन जाए अशी परिस्थिती गावकऱ्यांवर. नमस्कार, आपण बघत आहात A1 CID news, आवाज जनतेचा. पैठण तालुक्यातील सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असलेले म्हारोळा गाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. यावेळी कारण ठरले आहे गाईचे दूध. दुधाचे अनेक फायदे असतात. रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि पचनक्रिया सुधारते. परंतु या दुधात तसे काही नसून जहर बनण्याच्या मार्गावर असलेल्या दुधाने अख्खे गाव हादरवले. गावकऱ्यांचे मानसिक समतोल बिघडण्याचे काम या दुधाने केले आहे. 2 महिन्यापूर्वी भाऊसाहेब मेटे, राहणार म्हारोळा, तालुका पैठण यांच्या गाईच्या वासराला पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला होता. तो वासरू घराच्या भिंतीला धडक घेत असल्याने मेटे यांनी 17 जुलै रोजी पशुवैद्यकीय डॉक्टर यांना बोलवले असता डॉक्टरांनी तपासून पिसाळलेला कुत्रा चावला असल्याचे सांगितले. गायीचे मालक यांना पण माहीत होते, तरी पण हा प्रकार गुप्त ठेवून गावांमध्ये गायीचे दूध व दही विक्री करत राहिली. पिसाळलेला कुत्रा चावून वासरू मेल्याची खबर ग्रामस्थांना कळताच त्यांच्या तोंडचे पाणी पळाले. त्याचे कारणही तसेच धक्कादायक आहे. 2 वर्षापूर्वी एका शेतकऱ्याच्या गायीला पिसाळलेला कुत्रा चावला होता. त्या गायीची देखरेख व चारा वैरण घरातील 14 वर्षाचा मुलगा करत असल्याने त्याला रेबीज आजाराची लागण होऊन तो मृत्यू पावला. त्यामुळे म्हारोळा ग्रामस्थांना या घटनेने धक्का बसला होता. 2 महिन्यांत एकदा का होईना प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेले दही व दूध विष बनते की काय असा ध्यास लागल्याने आपल्याला रेबीज सारखा संसर्ग होऊ नये याकरिता गावकऱ्यांनी तात्काळ शासकीय रुग्णालय गाठून 500हून अधिक लहान मोठ्या ग्रामस्थांनी रेबीज लस घेतल्या. उर्वरित गावकरी टप्प्याटप्प्याने लस घेत आहे. दूध विक्रेत्यांनी आपल्या आर्थिक फायद्यासाठी गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ खेळून त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण केला आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. A1 CID news, आवाज जनतेचा.